रेखीचा जन्म एका छोट्याशा खेड्यात झाला. घरची परिस्थिती साधीच होती. वडील शेतमजुरी करायचे, आई शेतातील आणि घरातील दोन्ही कामं सांभाळायची. रेखीला दोन लहान भावंडं होती. लहानपणापासून रेखी चंचल, हुशार आणि जिज्ञासू होती. शाळेतील पहिली वही हातात घेतली आणि अक्षर काढायला लागली की सगळ्यांना कळायचं, ही मुलगी वेगळी आहे. पण घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे अनेकदा पुस्तकं विकत घेणंही कठीण व्हायचं. तरीही आई जुने वर्तमानपत्रे, वह्यांचे फाटलेले पानं सांभाळून ठेवायची. त्यावर रेखी अभ्यास करायची. रेखी गावच्या प्राथमिक शाळेत जायची. लांबचा रस्ता, पायात चप्पल नसल्या तरी ती रोज वेळेवर शाळेत जायची. शिक्षक तिचं कौतुक करायचे. गावातील इतर मुली शाळा अर्ध्यातच सोडायच्या, पण रेखी मात्र ठाम होती. मी शिकणारच. शिक्षकांनी आई-वडिलांना समजावलं की रेखीला पुढे शिकवलं पाहिजे. पण आई म्हणायची, घरात पोटापाण्याची चिंता आहे, मुलगी शिकून काय करणार? पण वडिलांचं मन थोडं नरम व्हायचं. त्यांना माहीत होतं, रेखी काहीतरी करून दाखवणार. भाग तीन. संघर्ष आणि अभ्यासाची जिद्द. रेखी आता पाचवी सहावीत पोहोचली होती. अभ्यासात नेहमी पहिली यायची, पण घरची परिस्थितीमुळे तिचं मन कधी कधी खिन्न व्हायचं. इतर मुलींना नवीन पुस्तके, चकचकीत पेन, बॅग असायच्या. पण रेखी फाटकी वही, पेन्सिल आणि आईने शिकवलेली पिशवी घेऊन शाळेत जायची. एका दिवशी तिच्या शिक्षिकेने तिला विचारलं, "रेखी, तू नेहमी एवढ्या उत्साहाने अभ्यास करते, तुझं स्वप्न काय आहे?" तेव्हा रेखीने डोळ्यात चमक आणून सांगितलं, "मॅडम, मला डॉक्टर व्हायचं, जेणेकरून गरीब लोकांना औषधं मिळतील, तेही मोफत." हे ऐकून शिक्षिका भारावून गेल्या. त्यांनी ठरवलं की रेखीला शक्य तितकी मदत करायची. घरात मात्र परिस्थिती वेगळीच होती. आईला वाटायचं, मुलीचं जास्त शिक्षणात काहीही भविष्य नाही. शेजारपाजारचे लोकही टोमणे मारायचे, मुलगी एवढी शिकून काय करणार, लग्नच करायचं आहे शेवटी. पण रेखी वडिलांशी बोलायची. आई वडील नेहमी तिला प्रोत्साहन द्यायचे. "बाळा, मी कितीही कष्ट करीन, पण तुझं शिक्षण थांबू देणार नाही." ही वाक्य ऐकून रेखीच्या डोळ्यात पाणी आलं. पण त्याचबरोबर तिच्या मनात अजून जिद्द निर्माण झाली. रेखी आता दहावीपर्यंत पोहोचली. गावातल्या शाळेत ती नेहमीच पहिली यायची. पण दहावीची परीक्षा हा मोठा टप्पा होता. घरच्यांना वाटत होतं, इतकं झालं तरी बरं आहे, दहावीपर्यंत शिकली, आता थांबेल. पण रेखीच्या डोळ्यात स्वप्नं मोठी होती. ती रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायची. दिव्याला तेल विकत घेणं परवडत नसलं तर कंदील पेटवायचा. काही वेळा शेजारच्या घरात जाऊन विजेच्या उजेडात अभ्यास करायची. परीक्षांच्या दिवसात रेखी खूप तणावाखाली होती, पण तिच्या मनात एकच विचार होता, मला यशस्वी व्हायचं. निकाल लागला आणि रेखीने संपूर्ण तालुक्यात पहिला क्रमांक मिळवला. शाळेत आनंदाचा माहोल झाला. सगळे शिक्षक तिचं कौतुक करू लागले. गावात पहिल्यांदाच कोणी मुलगी एवढं यश मिळवलं होतं. लोक जे टोमणे मारायचे तेच आता पूर्ण लागले. अहो, तुमची मुलगी तर गावात नाव उज्ज्वल करत आहे. रेखीला मात्र माहीत होतं, हा तर फक्त प्रवासाचा पहिला टप्पा आहे. पुढे अजून खूप मोठं करायचं आहे. दहावीनंतर रेखीला सायन्स कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. कॉलेज गावापासून दूर शहरात होतं. पहिल्यांदाच ती घराबाहेर जाणार होती. आईला काळजी वाटत होती, पण वडिलांनी तिला धीर दिला. शहरात आल्यानंतर रेखीला सगळं नवीन वाटलं. मोठ्या इमारती, गर्दी, इंग्रजी बोलणारे विद्यार्थी. सुरुवातीला घाबरलीसुद्धा, पण हळूहळू जुळवून घेतली. अभ्यासात ती तशीच हुशार राहिली. काही मित्रमैत्रिणी मिळाले, पण ती जास्त वेळ ग्रंथालयात घालवायची. कॉलेजमध्ये शिकताना रेखीच्या मनात डॉक्टर होण्याचं स्वप्न आणखी बळकट झालं. तिला शरीर रचना, विज्ञान, वैद्यकीय विषय खूप आवडायचे. एका दिवशी तिने वडिलांना पत्र लिहिलं, बाबा, मला मेडिकल कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे. माझं हे स्वप्न पूर्ण झालं तर मी गावातील प्रत्येक गरीब रुग्णाला मदत करेन. वडिलांनी पत्र वाचलं आणि डोळ्यात पाणी आलं. ते मनात म्हणाले, माझी मुलगी मोठी काहीतरी करणार आहे. रेखीचं स्वप्न होतं मेडिकल कॉलेजमध्ये जाण्याचं, पण घरची परिस्थिती अत्यंत बिकट होती. वडिलांचा शेतमजुरीचा उत्पन्न फार कमी, आई घरकाम करून मदत करायची. पण मेडिकलचं फी खूपच जास्त होत. आई म्हणाली, हे शक्य नाही गं, एवढे पैसे कुठून आणणार? रेखीचं मन खिन्न झालं, पण ती हार मानली नाही. तिने शिष्यवृत्तीचा फॉर्म भरले, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा दिल्या आणि शिक्षकांनीही तिला मार्गदर्शन केलं. काही महिन्यांच्या परीक्षेनंतर रेखीला राज्य सरकारी शिष्यवृत्ती मिळाली. तिच्या गुणांच्या जोरावर तिला मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. त्या दिवशी वडिलांच्या डोळ्यात अभिमानाने अश्रू आले. ते म्हणाले, बाळा, तू फक्त आमचं नाही तर संपूर्ण गावाचं नाव उज्ज्वल करशील. रेखीने शहरातील मेडिकल कॉलेजमध्ये पाऊल ठेवलं. नवीन जीवनाची सुरुवात झाली. आता तरी कसोटी होती. अभ्यास, प्रॅक्टिकल आणि रात्रंदिवस मेहनत. पण रेखीला माहीत होतं की हाच तिच्या स्वप्नाचा मार्ग आहे. रेखीचं मेडिकल कॉलेजमधलं पहिलं वर्ष खूप आव्हानात्मक होतं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत लेक्चर्स, प्रॅक्टिकल आणि रात्रीपर्यंत अभ्यास. सुरुवातीला एवढ्या मोठ्या पुस्तकांच्या ढिगाऱ्याने ती स्वतःला नावाची एक मुलगी तिची जिवलग बनली.
सविताही गरीब घरातून आलेली होती. दोघींच्या परिस्थितीत साम्य असल्याने त्यांच्यात घट्ट मैत्री जमली. सविता म्हणायची, "रेखी, आपण डॉक्टर झाल्यावर गरिबांसाठी मोफत हॉस्पिटल उघडायचं, बरं का?" रेखी हसत उत्तर द्यायची, "हो, हेच माझंही स्वप्न आहे." या मैत्रीमुळे रेखीचं मनोबल आणखी वाढलं. तिला वाटलं, ती एकटी नाही, तिच्यासोबत अशीच स्वप्न पाहणारे लोक आहेत. दुसऱ्या वर्षात आल्यानंतर रेखीला हॉस्पिटलमध्ये प्रॅक्टिकल ड्युटी करायला लागली. पहिल्यांदा खऱ्या रुग्णांना बघताना तिचं मन थरथरलं. एका वृद्ध आजोबांना औषध द्यायचं होतं. हात थरथरत होता. पण ड्युटी डॉक्टर म्हणाले, "घाबरू नकोस, हीच खरी शिकवण आहे." त्या दिवशी रेखीला उमगलं, डॉक्टर होणं म्हणजे फक्त अभ्यास नाही, तर रुग्णाशी संवाद, धीर देणं आणि माणुसकी आपण देखील आहे. रेखी शहरात शिक्षक असताना गावात तिची आई आजारी, वडील पडीत, एकटेच सगळं काम करत होते. ही बातमी कळल्यावर रेखी खूप व्यथित झाली. ती लगेच गावाला गेली. आईला औषध आणून दिली. तिची काळजी घेतली. आई म्हणाली, "अगं, तू एवढं शिकतेय, पण माझ्या आजारामुळे तुझं मन विचलित होऊ देऊ नकोस. तू मोठी होशील तेव्हाच मला बरी वाटेन." आईचे शब्द ऐकून रेखीच्या मनात नव्याने जिद्द पेटली. तिने ठरवलं, आईसाठी आणि गावासाठी मला यशस्वी व्हायचंच आहे. आई आजारी असल्यामुळे रेखीचं मन काळजीत असायचं, पण अभ्यास थांबवणं तिला शक्यच नव्हतं. ती सकाळी हॉस्पिटलची ड्युटी, दुपारी लेक्चर आणि रात्री अभ्यास असं चक्र सतत चालवत होती. कधी कधी थकून गेली की आईचा चेहरा डोळ्यासमोर यायचा आणि ती पुन्हा उभी राहायची. तिच्या प्राध्यापकांनी एकदा कौतुकाने सांगितले, "रेखी, तुझ्यात डॉक्टर होण्यासाठी लागणारी खरी तळमळ आहे. असंच मेहनत करत राहा, यश नक्कीच मिळेल." तिसऱ्या वर्षी रेखीला पहिल्यांदा ऑपरेशन थिएटरमध्ये जाण्याची संधी मिळाली. डॉक्टरांनी केलेली शस्त्रक्रिया तिने बारकाईने पाहिली. सुरुवातीला तिला भीती वाटली, पण जसं तिने रुग्णाला बरा होताना पाहिलं, तसं तिचं मन आनंदाने भरून आलं. ती मनात म्हणाली, हेच माझं खरं ध्येय आहे, लोकांचे प्राण वाचवणे. त्या दिवसानंतर रेखी आणखी जोमाने शिकू लागली. तिच्या वहीत, पुस्तकात आणि मनात फक्त डॉक्टर होण्याचं स्वप्न रेंगाळत होतं. रेखीचं कॉलेज आता शेवटच्या टप्प्यात आलं होतं. मेडिकलमध्ये स्पर्धा प्रचंड होती. हुशार विद्यार्थी सतत पुढे जायचा प्रयत्न करत होते. रेखीला अनेकदा कमीपणाची जाणीव व्हायची, कारण इतरांकडे महागडी पुस्तकं, साधनं होती आणि तिच्याकडे फक्त शिष्यवृत्तीवर अवलंबून असलेली मर्यादित साधनं. पण ती हार मानणारी नव्हती. तिने जुनी पुस्तकं लायब्ररीतून आणली, नोट्स तयार केल्या आणि रात्रंदिवस अभ्यास करून स्वतःला सिद्ध केलं. आता सर्वात मोठी कसोटी, अंतिम परीक्षा. रेखीच्या डोळ्यात आई-वडिलांचे चेहरे तरळलेले. माझं यश म्हणजे त्यांचं स्वप्न पूर्ण होणं, ती मनाशी म्हणाली. परीक्षांच्या दिवसात ती फारशी झोपायचीच नाही. जेवणसुद्धा विसरून ती अभ्यास करायची. मित्र-मैत्रिणींनी विचारलं, "रेखी, तू एवढं का ताण घेतेस?" ती हसून म्हणायची, "माझं ध्येय माझं मोठं आहे. मला गरिबांचा आधार बनवायचं." निकाल लागला आणि रेखीने कॉलेजमध्ये अव्वल क्रमांक मिळवला. सगळ्या शिक्षकांनी तिचं कौतुक केलं. रेखीचा शेवटचा दिवस. शैक्षणिक वर्ष पूर्ण झालं आणि तिने औपचारिकपणे एमबीबीएसची डिग्री मिळवली. तिच्या आई-वडिलांच्या डोळ्यात अभिमानाचे अश्रू होते. गावातील लोकही आनंद साजरा करत होते. रेखीने आपल्या भाषणात सांगितलं, ही माझी यशस्वी वाटचाल माझ्या आई-वडिलांच्या प्रेमामुळे आणि गरजूंच्या मार्गदर्शनामुळे झाली. आता माझं उद्दिष्ट आहे गरीब रुग्णांना सेवा देणं. तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं, पण तिचा प्रवास अजून सुरू होता. रेखीने शहरातच एक छोटं हॉस्पिटल सुरू केलं. तिथे गरीब रुग्णांना मोफत उपचार मिळत होते. गावातील लोक तिच्या सेवाभावानेच कौतुक करायचे. तिच्या जीवनात हे एक नवा अध्याय सुरू झाला. संघर्ष, चिकाटी आणि मानवतेची सेवा. रेखीने दाखवून दिलं की परिस्थिती कितीही कठीण असली तरी जर जिद्द, मेहनत आणि ध्येय असली तर स्वप्न पूर्ण होऊ शकतात. रेखीने हॉस्पिटल सुरू केल्यानंतर गावातल्या रुग्णांवर लक्ष देणं, अनेक गरीब लोकांना औषध, तपासण्या मोफत मिळत होत्या. तिच्या सेवाभावनेमुळे गावात तिचा मोठा आदर वाढला. एका दिवशी शेतात काम करताना एका वृद्ध शेतकऱ्याला अचानक आजार आला. रेखी तातडीने हॉस्पिटलला नेत होती. रुग्णावर योग्य उपचार करून त्याचे प्राण वाचले. गावकऱ्यांनी तिचं कौतुक केलं, "रेखी माऊली, तू खऱ्या अर्थाने देवदूत आहेस." ही घटना रेखीच्या मनात आठवण म्हणून राहिली आणि तिला सतत शिकण्याची, सेवा हीच खरी आनंदाची गुरुकिल्ली आहे. हॉस्पिटल सुरू करण्यानंतर रेखीला अनेक नवीन आव्हानं भेडसावली. काही रुग्ण गंभीर आजारी, काहींना आर्थिक अडचणी. पण रेखीने धीर धरला. तिने आपल्या मैत्रिणींची मदत घेतली, स्वयंसेवक शोधले आणि हॉस्पिटलची कार्यपद्धती सुधारली. या काळात तिला समजलं की सर्वात मोठं शिक्षक अनुभव आहे आणि प्रत्येक रुग्णाच्या जीवनातून ती काहीतरी नवीन शिकत होती. रेखीच्या हॉस्पिटलमध्ये एक दिवस तिच्या जुन्या शाळेतील शिक्षक आणि कॉलेजमधल्या मित्रमैत्रिणी आल्या. ते पाहून रेखी भावूक झाली. त्यांनी तिच्या कामाचं कौतुक केलं आणि सांगितलं की तिच्यासारखी विद्यार्थी खूप कमी असतात. सविता, तिची कॉलेजची जिवलग मैत्रीण म्हणाली, "रेखी, मी नेहमी तुझ्या मेहनतीवर गर्व करत होते. आता तू खरंच लोकांच्या आयुष्यात फरक घडवतेय." रेखी हसून म्हणाली, "हे सगळं मी एकटी करू शकत नाही. मित्रांनो, तुमच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य नव्हतं." ही भेट रेखीला आठवण करून दिली की तिचा प्रवास फक्त तिच्यासाठी नव्हता, तर सगळ्यांसाठी होता. रेखीने ठरवलं की गावातील लोकांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करायचं. शिबिरात तिला अनेक स्वयंसेवक आणि मेडिकल स्टुडंट्सची मदत मिळाली. शिबिरात रक्तदाब, साखर, डोळ्याच्या तपासण्या मोफत केल्या गेल्या. शिबिरात एका वृद्ध महिलेने रेखीला सांगितलं, "तुमच्या मेहनतीमुळे आमचं जीवन बदललं आहे. आता आम्ही वेळेत औषध घेऊ शकतो, डॉक्टरकडे येऊ शकतो." ही स्मृती रेखीच्या मनात नव्या उत्साहाची ऊर्जा भरली. रेखीच्या हॉस्पिटलला सुरुवातीला आर्थिक अडचणी आल्या. काही रुग्णांना मोफत औषध देताना ती स्वतःचे खर्च कमी करत होती. काही वेळा तिला विचार करावा लागला, हे हॉस्पिटल चालवणं योग्य आहे का? पण तिला आठवलं तिच्या आई-वडिलांचं कष्ट आणि काळजीच्या कॉलेजच्या दिवसांची मेहनत. त्यांनी जे धीर दिलं, तिच्या आठवण करून ती पुन्हा कामात गुंग झाली. तिच्या समर्पणामुळे हॉस्पिटल स्थिरावर आणली आणि गावातील लोकांमध्ये विश्वास निर्माण झाला. रेखीने ठरवलं की केवळ रुग्णसेवा नाही, तर गावातील महिलांना सशक्त करायचं आहे. हॉस्पिटलबरोबरच तिने महिला आरोग्य कार्यशाळा सुरू केल्या. तिथे ती महिलांना स्वच्छता, आहार आणि आरोग्याविषयी माहिती देऊ लागली. महिलांनी तिच्या मार्गदर्शनाखाली एकत्र काम करणं शिकलं. रेखीला जाणवलं की एक व्यक्तीचा बदल अनेकांच्या जीवनात फरक घडवू शकतो. रेखीने फक्त आरोग्य क्षेत्रातच नाही, तर गावातील मुलाकरिता शैक्षणिक प्रोत्साहन येऊन सुरू केली. हॉस्पिटलजवळ एक छोटी लायब्ररी आणि अभ्यास केंद्र सुरू तयार केलं. मुलं रेखीच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करत होती. तिने त्यांना सांगितलं, जर तुम्ही मेहनत केली तर कोणतेही स्वप्न शक्य आहे. परिस्थिती कितीही कठीण असली तरी हार मानू नका. या उपक्रमामुळे मुलांमध्ये आत्मविश्वास वाढला आणि रेखीच्या सेवाभावनेचा प्रसार अजून मोठ्या प्रमाणात झाला. एका दिवशी गावात अचानक अपघात झाला. काही लोक जखमी झाले होते. रेखी आणि तिच्या टीमने तत्काळ रुग्णांना हॉस्पिटलमध्ये आणलं. प्राथमिक उपचार केले. हॉस्पिटलमधील रुग्णांनी आणि गावकऱ्यांनी तिचं कौतुक केलं. रेखी म्हणाली, हेच खरं अर्थाने डॉक्टर होण्याचं काम आहे. वेळेत प्राण वाचणं आणि धीर देणं. ही घटना तिच्या जीवनात आणखी जबाबदारीची जाणीव जागणारी ठरली. रेखीच्या हॉस्पिटलमध्ये आता गरीब रुग्णांसाठी मोफत शस्त्रक्रिया आयोजित करण्याचा उपक्रम सुरू झाला. तिच्या टीममध्ये सहकारी डॉक्टर, नर्स आणि स्वयंसेवक होते. एका दिवशी एक गंभीर आजारी रुग्णांची शस्त्रक्रिया करावी लागली. रेखी आणि तिच्या टीमने योग्य नियोजन आणि काळजीपूर्वक शस्त्रक्रिया केली. रुग्ण पूर्णपणे बरा झाला आणि गावकऱ्यांनी रेखीचे अभिनंदन केले. रेखीच्या डोळ्यात आनंद आणि समाधान पाहायला मिळाला. तिच्या जिद्दीने आणि सेवाभावाने खऱ्या अर्थाने लोकांचे जीवन बदलले होते. रेखी आता फक्त डॉक्टर नव्हती, तर समाजसेवक देखील ठरली होती. तिने गावातील आरोग्य, शिक्षण आणि महिला सशक्तीकरणाच्या कार्यक्रमावर लक्ष केंद्रित केले. गावकऱ्यांनी तिला आदराने गावाची माऊली म्हणून ओळखायला सुरुवात केली. रेखीला जाणवलं की तिच्या मेहनतीने इतरांचे आयुष्य फरक पडतो आहे आणि तिच्या सेवाभावनेस खरी समाधानाची अनुभूती होती. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की.